सकाळच्या ग बाई पारी आईच्या ग कोट्या जावा, धरणी मातावर असा बाई पाऊल टाका. एवढं सकाळी उठून तोंड गाईचा पावावा, तोंड गाईचा पावावा, जन्मबाई लिहिल्या आईच. एवढा सकाळीचा बारा कोण्या देवाजीनं केला, राम वैकुंठावरी आंघोळीला गेला. एवढा सकाळीचा बारा पारा करणाचा, पारा करणाचा, नेमबाई माझ्या धर्माचा. रोज सकाळी उठून मुखी राम नाम घेवा, गुरु माझ्या दयाळाचं नाव बाई पवित्राच घे. बाई मी असं गुरु केला, त्यांना गोदाला चोरून, ब्रह्मज्ञानाचे घर जावी बाई हाताला धरून. बाई मी असा गुरु केला, दया दुधाला भरला प्याला, गोपीचंद बाळान गुरुबाई जालिंदर केला. बाई मी असा गुरु केला, दया दुधान भरली वाटी, दुधान भरली वाटी, गोपीवर चंद बाळासाठी. बाई मी असा गुरु केला, माझ्या कंठीची साखळी, अंतकाळाच्या वेळाला वाटबाई स्वर्गाची मोकळी. बाई मी असा गुरु केला, माझ्या कंठीचा ताईत. नाव सांगा.
पोरांचं मामाचं.
या ठिकाणी सुरुवातीच्या गीताला नाव भागवत, या गुरुच्या गीताला त्यांना देखील गुरुचं महत्व माहित आहे, म्हणून त्यांनी या गीताला 101 रुपया दिला. धन्यवाद. बाई मी असावा गुरु केला, माझ्या कंठीचा ताईत, अंतकाळाच्या वेळाला नाही बाई कुणाला माही. आई माझ्या बाई, तुला हे वेळ मागे, गुरुच्या मांडीवर असा बाई जावा माझा प्राण.
स्वर्गाच्या वाटाला यम करीते पासा बोटी. सांगावात माराना किती बाई केल्या एका. गुरु धुंडी त्या गवाई, माझा कुठवा गेला गुरु? सांगा शंभू देवा, गाव तुम्ही घेतलं बाळाला वरी. मरी आई वालकाबाई, तुला होतो ग आडजोड. कशामुळं? मरणाच्या भेन भेन हातबाई जोडी येतात. एवढी गुरुची वारी, गाव बना करंज माल, लक्ष्मीचा पोत राज, नाव बाई पवन त्याला साज. सात सवासणी आल्या, नवा डबा करी आल्या. चला कसी मी बाई एवढा जळण्या याला.